आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभेमध्ये योगी पुरुष महंत सिद्धेश्वरानंद स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज निवडणूक लढवत असून त्यासाठी त्यांनी आपल्या प्रचाराला नाशिक शहरातून प्रारंभ केलेला आहे. यावेळी रोड शोचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रोड शोची सुरुवात झाली. हा road show hotel Amrut garden मार्गे अशोकनगर, गंगापूर जेहान सर्कल, अशोक स्तंभ, CBS signal, Dwarka, Kathegalli, Tapovan road, Adgaon Naka, Nimani, Panchvati Karanja, Sarda circle, Malegaon bus stand, Makhmalabad Naka, RTO corner Meri, त्याचबरोबर तारवाला सर्कल, जत्रा हॉटेल, नांदूर नाका, बिटको, शिवाजी पुतळा रेल्वे स्टेशन, देवळाली गाव, विहितगाव, वडनेर दुमाला, पाथर्डी गाव, Indiranagar, city centre mall, Trimurti Chowk, Kamatwade, carbon Naka, papaya nursery मार्गे हॉटेल अमृत गार्डन या ठिकाणी संपन्न झाला. या रोड शो दरम्यान ठिकठिकाणी गुरुदेव आणि उमेदवार यांचे महिलांनी औक्षण करत सत्कार केला. नाशिक लोकसभा मतदारसंघाचा विकास हवा तसा अद्यापर्यंत झालेला नसल्यानं साधू महंतांचे प्रश्न मांडण्यासाठी स्वतः आता महंत लोकसभेच्या मैदानात उतरले आहे. नाशिकचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी ही निवडणूक लढवत असून जनतेनं साधू महंतांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं असं आवाहन लोकसभेचे उमेदवार सिद्धेश्वरानंद महाराज यांनी केलेले आहे. यावेळी राष्ट्रसंत श्री सोमेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले आहे.
आज रॅलीच्या निमित्ताने हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांना अभिवादन करून तसेच आपले विश्वरत्न विश्वभूषण भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आज त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन नक्कीच नाशिकचा विकास झाला पाहिजे. नाशिक हे देवभूमी तसंच सुसंस्कृत म्हणून शहर ओळखलं जातं आणि त्याचा जो काही ऐतिहासिक पौराणिक आणि हिस्टॉरिकल जो काही पार्ट आहे तो असाच शिल्लक राहिला पाहिजे, म्हणून संसदेच्या माध्यमातून नाशिकचा विकास व्हावा हीच आमची सदिच्छा आहे. जय श्रीराम.
तशी बाईट दिली तशी.
सर्वांना रामकृष्ण आणि जय श्रीराम. विश्वभूषण विश्ववंदनीय राजा शिव छत्रपतीला नमस्कार करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वभूषण भारतीय घटनेचे शिल्पकार या महापुरुषाला नमस्कार करून प्रणाम करून आज सर्व मतदार बंधू आणि भगिनींना उमेदवाराची भेट करून देण्यासाठी आणि त्यांना विनंती करण्यासाठी की एक भगवाधारी संन्याशी आपल्याला निवडायचा आहे आणि म्हणून आजची रॅली आहे. खूप आनंद होतोय, खूप चांगला प्रतिसाद आहे, आपल्या सर्वांचा प्रतिसाद पण आहे, आशीर्वाद आहे आणि मतदार बंधू आणि भगिनींचाही आशीर्वाद आहे. खूप आनंद होतोय. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
दरम्यान या प्रचार रॅलीवेळी आणि रोड शो दरम्यान राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद महाराज, महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज, महंत श्रीनाथनंद सरस्वती महाराज, महंत सुदर्शनानंद सरस्वती महाराज, रवींद्र महाराज नन्नवरे, सचिन मानकर, महेश पांडुरंग लांडगे, ॲडव्होकेट दीपक गवळी, अजय जगताप, नितीन थेटे, प्रसाद ठाकरे, हिरामन ढगे, पंकज मोरे, प्रदीप परदेशी, जनक कुंदे, पोपट जाधव, बाळासाहेब बोराडे, सुरेश चव्हाण, सचिन बदादे, रंगनाथ तुपलोंढे, अशोक बदादे, रोहिदास मुकणे, पोपट बदादे, कैलास पोटिंदे, अशोक चव्हाण, डॉक्टर प्रणव कुलकर्णी, डॉक्टर मयूर गाजरे, डॉक्टर विनोद पाटील, रामदास कुंदे, गणेश भाडमुखे, रमेश चोथे, संतोष मुर्तडक, रोहिदास चोथे आणि आयोजक अमोल जाधव आणि मित्रपरिवार यांच्यासह शेकडो भक्त परिवार नागरिक उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.